रायगड पालकमंत्री पदाच्या वादावर अद्याप तोडगा निघालेला नाही. त्यातच आता रायगडच्या राजकीय रणभूमीवर खासदार सुनील तटकरे यांनी पुन्हा एकदा मास्टरमाइंड खेळी खेळली आहे. शिवसेनेच्या शिंदे गटाला मोठा धक्का देत त्यांनी आपल्या दोन्ही मुलांचं म्हणजे अदिती तटकरे आणि अनिकेत तटकरे यांचं राजकीय भविष्य सुरक्षित केलंय. काय आहे ही खेळी आणि यामुळे रायगडमधील राजकीय समीकरण कशी बदलणार, चला पाहूयात त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. रायगड पालकमंत्री पदाचा तिढा सुटला नसतानाच सुनील तटकरेंनी शिवसेनेभोवतीचा फास आवळलाय. रायगड जिल्ह्यातील राजकारण गेल्या काही वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातील संघर्षामुळे चर्चेत आहे. खासदार सुनील तटकरे आणि शिवसेनेचे नेते भरत गोगावले यांच्यातील पालकमंत्री पदाचा वाद तर सर्वश्रुत आहे. 18 जानेवारी 2025 रोजी आदिती तटकरे यांची पालकमंत्रीपदी नियुक्ती झाली. मात्र दुसऱ्याच दिवशी म्हणजे 19 जानेवारीला मुख्यमंत्र्यांनी या नियुक्तीला स्थगिती दिली. हा वाद अद्याप कायम आहे आणि यामुळे दोन्ही पक्षांमधील तणाव वाढलाय. पालकमंत्रीपदाचा वाद शिगेला पोहोचलाय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. याच पार्श्वभूमीवर सुनील तटकरे यांनी एक मोठी राजकीय खेळी खेळली, जी थेट एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला शह देणारी आहे. सुनील तटकरे यांनी रायगडमध्ये शिवसेनेचे प्रवक्ते आणि ज्येष्ठ नेते राजीव साबळे यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश देऊन शिवसेनेची गोची केली आहे. रायगडमधील राजकीय समीकरणं समजून घ्यावी लागतील. एकीकडे शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे आणि भरत गोगावले यांचे वर्चस्व आहे, तर दुसरीकडे सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यातील राजकारणावर मजबूत पकड बसवत आहे. राजीव साबळे यांना राष्ट्रवादीच्या गळाला लावून तटकरेंनी आपली पकड आणखी मजबूत केली आहे. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि प्रवक्ते माजी जिल्हा परिषद सदस्य राजीव साबळे यांनी अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. शिंदेच्या शिवसेनेसाठी हा मोठा धक्का आहे. साबळे हे माणगाव तालुक्यातील प्रभावशाली नेते आहेत. त्यांच्यासोबत माणगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा शर्मिला सुर्वे, अनेक माजी नगरसेवक, सरपंच, पंचायत समिती सदस्य आणि हजारो कार्यकर्ते राष्ट्रवादीत दाखल झाले. त्यामुळे माणगावसह लोणेरे, निजामपूर, गोरेगाव, मोरवा आणि इंदापूर या परिसरात राष्ट्रवादीची ताकद वाढली आहे. राजीव साबळे यांना रायगडच्या राजकारणात अजात शत्रू मानलं जातं. माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे 33 वर्ष अध्यक्ष, सह्याद्री पतसंस्थेचे अध्यक्ष आणि विविध सामाजिक मंडळांशी त्यांचा जवळचा संबंध आहे. त्यांचा दांडगा जनसंपर्क आणि सर्वपक्षीय नेत्यांशी मैत्री यामुळे त्यांचा पक्षप्रवेश राष्ट्रवादीसाठी मोठा फायदा ठरतोय. विशेष म्हणजे 2018च्या विधान परिषद निवडणुकीत साबळे यांनी अनिकेत तटकरे यांच्या विरुद्ध शिवसेनेकडून निवडणूक लढवली होती. त्यामुळे राजीव साबळेंचा राष्ट्रवादीत प्रवेश म्हणजे अनिकेत तटकरेंसाठी फायदा आहे, कारण एक मोठा प्रतिस्पर्धी कमी झाल्याने अनिकेत तटकरेंचं राजकीय भवितव्य सुरक्षित झालंय. सुनील तटकरे यांनी यापूर्वीही अशा राजकीय खेळ्या खेळल्या आहेत. त्यांनी महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप आणि त्यांचे काका हनुमंत जगताप यांना राष्ट्रवादीत प्रवेश दिला. तुल्यबळ प्रतिस्पर्धी उभा केल्याने भरत गोगावलेंसमोर आव्हान निर्माण झाले. आता राजीव साबळे यांच्या प्रवेशाने त्यांनी एकच दगडात दोन पक्षी मारले आहेत. एकीकडे अदिती तटकरे यांचा श्रीवर्धन मतदारसंघ बळकट केला, कारण माणगावसह 5 जिल्हा परिषद आणि पंचायत समितीगण त्यांच्या मतदारसंघात येतात. दुसरीकडे अनिकेत तटकरे यांच्यासाठी विधान परिषदेच्या आगामी निवडणुकीत कोकण स्थानिक स्वराज्य मतदारसंघात कोणताही मोठा प्रतिस्पर्धी उरलेला नाही. ही खेळी केवळ अदिती आणि अनिकेत यांचं भविष्य सुरक्षित करणारी नाही, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला थेट आव्हान देणारी आहे. रायगडमधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस आता आघाडीवर आहे. साबळे यांच्या प्रभावामुळे माणगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये राष्ट्रवादीला यश मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे भरत गोगावले यांच्या मतदारसंघात त्यांच्यासमोरच मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. तटकरेंच्या खेळीमुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला रायगडमध्ये मोठा धक्का बसलाय. राजीव साबळे यांनी पक्ष सोडण्यामागे शिवसेनेतील अंतर्गत असंतोष कारणीभूत असल्याचं म्हटलंय. एकनाथ शिंदेबाबत माझी कोणतीही तक्रार नाही, मात्र काही जणांनी त्यांच्यापर्यंत पोहोचू नसल्याची साबळेंची खंत आहे. त्यामुळे शिवसेनेतील अंतर्गत गटबाजी पुन्हा एकदा समोर आली आहे. दुसरीकडे भरत गोगावले यांनी या पक्षप्रवेशावर जोरदार टीका केली आहे. पैशांच्या आमिषाने साबळे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्याचा आरोप केलाय. मात्र साबळेंनी गोगावलेंचे आरोप फेटाळले आहेत. रायगडच्या पालकमंत्रीपदाचा वाद आणि आता साबळे यांचा पक्षप्रवेश यामुळे गोगावले यांच्यासमोर त्यांच्याच मतदारसंघात अडचणी वाढल्या आहेत. शिवसेनेचे कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यावरही या खेळीचा परिणाम झालाय, कारण सुधाकर घारे यांची रायगड जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती हा त्यांच्यासाठी आणखी एक मोठा धक्का मानला जातोय. सुनील तटकरे यांची ही मास्टरमाइंड खेळी रायगडच्या राजकारणाला नवं वळण देणारी आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचं पारडं जड होताना दिसतंय. तटकरे यांनी केवळ आपल्या मुलांचं राजकीय भविष्य सुरक्षित तर केलंच, पण रायगडमध्ये शिवसेनेला गडात अडकवलंय. यामुळे एकनाथ शिंदे यांच्यासमोर रायगडमध्ये शिवसेनेचे वर्चस्व टिकवण्याचं मोठं आव्हान निर्माण झालंय. रायगडच्या या राजकीय रणसंग्रामात सुनील तटकरे यांची रणनीती किती यशस्वी ठरेल आणि शिवसेना या आव्हानाला कसं प्रत्युत्तर देणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र एक गोष्ट नक्की की तटकरे यांनी आपल्या दोन्ही मुलांचे भविष्य सुरक्षित करताना रायगडच्या राजकारणात आपली पकड आणखी मजबूत केली आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.